नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी बघितलं तर दिल्लीच्या या ठिकाणी दिल्लीहून या ठिकाणी बघितलं नाशिकमध्ये दौऱ्यावर येणार आहे, त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठणार काय उठणार आहे का नाही त्या संबंधीची सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी आहे. आज दिनांक रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीच्या द या ठिकाणी दिल्लीहून नाशिकला येणार आहे, त्या संबंधीची बातमी बघू शकता. चला तर सुरुवात करूया. करू शकता, पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वी तापला कांदा निर्यात बंदी मुद्दा. केंद्र सरकारने कांदा प्रश्नी हस्तक्षेप केल्याने दर निम्म्यावर आले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा संताप आहे. तरीही उद्या बारा तारखेला युवा महोत्सवानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्यापूर्वी कांदा निर्यात बंदी मुद्दा तापला आहे. कांदा निर्यात बंदी मागे घेऊनच दौरा करावा, कांदा नि उत्पादकांसाठी काय करणार हे जाहीर करावे अशी शेतकरी संघटनांनी मागणी आहे मागणी आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्याला कांदा उत्पादकांचा विरोध आहे, त्यामुळे प्रश्नी पंतप्रधान काय बोलतात कांदा प्रश्नी त्या संदर्भात शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. कांदा दरात क्विंटल मागे पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंतची घसरण झाली आहे. गतवर्षी एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान अखेर उन्हाळा कांद्याच्या उत्पादन खर्च वसूल होईल इतकाही दर नव्हता. त्यामुळे सप्टेंबरमध्ये कांदा दरात सुधारणा दिसून येताच केंद्र सरकारने पहिल्यांदा कांद्यावर चाळीस टक्के निर्यात मूल्य लागू केले. त्यामुळे बाजारपेठ अस्थिर होऊन अप्रत्यक्ष निर्यात बंदीच झाले, त्यामुळे <coughs> कांदा दरवाढीला ब्रेक लागला आहे. ग्राहक हित व आगामी निवडणुका समोर ठेवून कांदा दर नियंत्रित ठेवण्याचे काम सरकारने केले आहे. त्यामुळे अडचणीत आलेली कांदा उत्पादक शेतकरी संतापलेला आहे. तर शेतकरी दौऱ्यात कांदे मारण्याचा इशारा. उपमुख्यमंत्री अजित पवार हे नाशिक दौऱ्यावर असताना बारा जानेवारीपर्यंत निर्यात बंदी माघारी घ्यावी, नाहीतर नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्यात कांदे मारू, आमचा राग व्यक्त करावाच लागणार आहे, असे रयत क्रांती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार यांनी सांगितलं आहे.